आपल्याला जर असं वाटत असेल ना की बाबा आपल्या पोटी पुत्र व्हावा, तर आमच्या मामांच्या आईने सुद्धा नवस केलता बरं का हलसिद्धनाथाला. हलसिद्धनाथाला काय नवस केलता? ऐसा पुत्र दे गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. हा तुकाराम महाराजांच्या आईनं पांडुरंगाला नवस केलता. कनकाई माताने पांडुरंगाला नवस केलता, ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. आणि आमच्या बाळूमामांच्या आईनं हलसिद्धनाथाला नवस केला, मला असा मुलगा दे की त्यांनी काय केलं पाहिजे, ह्या जगाची सेवा केली पाहिजे, त्याचं नाव जगात गाजलं पाहिजे. मग झालं की नाही? हलसिद्धनाथ माहेरचं दैवत आहे, आमच्या सुंदरा मातेच्या माहेरचं दैवत आहे ते. आणि ते सुद्धा त्या ठिकाणी पावन झालं. आणि असणारे ते आमचे बाळूमामा त्या ठिकाणी त्यांच्या घरी जन्माला आले. आता देव जन्माला येण्यासाठी सुद्धा तेवढं पुण्य असावं लागतं आणि मुलं चांगली होण्यासाठी सुद्धा आई वडिलाचं पण पुण्य लागतं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारण. देह त्यासाठी झिजवावा लागतो. आमच्या सुंदरा मातेने सुद्धा पांडुरंगाची वारी केली होती आणि तुकोबारायांच्या आईने सुद्धा पांडुरंगाची वारी केली होती. आता पांडुरंग परमात्मा आणि मामा वेगळे आहेत का? तर पांडुरंग परमात्मा आणि मामा वेगळे नाहीत. आणि बाळूमामांचं लहानपण आपल्याला असं वाटतं आपल्या मुलांनी कसं खेळावं बागडावं, पण मामा कसे करत होते? रानात हिंडायचं, काट्याच्या फासावर झोपायचं आणि म्हणायचं ही माझी गादी आहे. झाडाच्या शेंड्यावर चढायचं आणि म्हणायचं हे माझं शिखर आहे. असे असणारे मामा. पण माझ्या मामांचं रूप किती देखणं होतं माहितीये का? एवढं रूप देखणं होतं, एवढं रूप देखणं होतं की आज मला प्रत्यक्ष सगळ्यांच्यातच मामा दिसतायत.